सरकारने जर तुमच्या मुलाला किंवा तुम्हाला जन्मताच आरोपी घोषित केलं तर कसं वाटेल? तुम्ही म्हणताल अरे काय बोलतोय, जन्मताच कसं काय कुणी आरोपी असू शकतं? तर मला तुमचा पुढचा एक मिनिट द्या, मी सगळं समजावून सांगतो. तर अठराशे सत्तावन्नच्या उठावात इंग्रजांच्या विरोधात आदिवासी आणि भटक्या जमातींनी चांगला सहभाग घेतला होता. त्यामुळे त्यांचा बंदोबस्त करण्यासाठी बारा ऑक्टोबर एकोणीसशे एकाहत्तरला ब्रिटनच्या पार्लमेंटमध्ये क्रिमिनल ट्रायबल ॲक्ट पास करण्यात आला. आता या कायद्यात भारतातील दोनशे वेगवेगळ्या जातींच्या जमातींच्या लोकांना पारंपरिक चोर डकेत मानून त्यांच्यावर अनेक बंधनं घालण्यात आली. आता इंग्रजांच्या पारंपरिक शब्दाचा अर्थ असा होतो की समजा तुमचे आजोबा शेतकरी होते, तुमचे वडीलही शेतकरी होते, मग तुम्ही पण शेतकरीच म्हटले जाताल. बघा, म्हणजे त्यांना सुधरावायच्या नावाखाली रिहॅबिलिटेशन सेंटरमध्ये बंद करून टाकलं होतं. आता पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला भारत स्वतंत्र झाला, आपलं नवीन संविधान बनलं व आपण सर्व धर्म समभाव मानणारे असल्याने पहिल्यांदा त्या क्रिमिनल ट्रायबल ॲक्टला काढण्यात आलं. पण थांबा, इथे एक ट्विस्ट आहे. भारत सरकारने त्यानंतर एकोणीसशे छप्पन्न मध्ये या क्रिमिनल ट्रायबल ॲक्ट सारखाच हॅबिच्युअल ऑफेंडर्स ॲक्ट बनवला आणि त्यात महाराष्ट्रातील पारधी, पंजाबमधील सासी, गुजरातमधील वाघोरी अशा अनेक भटक्या जमातीतील लोकांना गुन्हा करण्याची सवय असणारे विमुक्त जाती असं नाव दिलं. आणि आज देशात जवळपास सहा करोड लोक या वेगवेगळ्या जमातींमध्ये एकदम बिकट परिस्थितीमध्ये राहत आहेत. ना त्यांना कोणतं सरकार मदत करतंय, ना त्यांना कोणत्या योजनांचा लाभ घेता येतोय, कारण सरकारच त्यांना गुन्हेगार, गुन्हेगारीची सवय असणारे जमाती मानतंय म्हटल्यावर समाजातील प्रत्येक घटक त्यांना गुन्हेगारच समजतंय. आता त्यांच्यासोबत हा अन्याय थांबला पाहिजे की नाही हे मला कॉमेंटमध्ये सांगा.